नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण तुझ्यात जीव रंगला या लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला लोकप्रिय अभिनेता म्हणजेच हार्दिक जोशी. तुझ्यात जीव रंगला यामध्ये रामदादाची भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली आहे. अजूनही अनेक चाहते मालिकेची आठवण व्यक्त करताना दिसतात, परंतु हार्दिक जोशी यांच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण त्यांचा भीषण अपघात झाला आहे. हार्दिक जोशी यांचा मोठा अपघात झाला आहे, ज्यात त्यांच्या पायाला मोठी दुखापत झाली आहे. हार्दिक यांच्या पायावरून चक्क बस गेली आहे. हार्दिक बाईकवरून कॉलेजला जात असताना रस्त्यात पडला. पडल्यानंतर बाईक सोडून दिली. तेवढ्यात मागून बस आली. तेवढ्यात गाडी मागे ओढताना त्या बसचा चाक हार्दिकच्या पायावरून गेलेला आहे आणि पायाला गंभीर दुखापत झाली. या अपघातात झालेल्या जखमेला तब्बल तीन वर्षे त्वचा आली नव्हती. या अपघातानंतर तीन वर्षे लंगडत चालत होते, कारण ही गंभीर दुखापत हाडापर्यंत पोहोचली होती. परंतु ईश्वराच्या कृपेने हार्दिक जोशी या अपघातातून बचावले आहेत. तर मित्रांनो, हार्दिक जोशी हा अभिनेता आवडतो का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.